येवला तालुक्यातील देशमाने येथील नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावर शनिवार दिनांक आठ जून रोजी आठ वाजेच्या सुमारास लक्झरी बस आणि ट्रक यांच्यात अपघात होऊन लक्झरी बस चालक जगदीश जाट वय वर्ष चाळीस राहणार जयपूर हा बस चालक ठार झालाय. बसमधील एकूण सहा प्रवासी जखमी झाल्याची माहिती येते. लक्झरी बस क्रमांक एम पी तीस पी शून्य तीन सत्त्याण्णव ही जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातील सुमारे साठ भाविक घेऊन पाच मे रोजी बस केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री दोन धाम यात्रेसाठी निघाली. आठ जून रोजी त्र्यंबकेश्वर येथे यात्रेचा शेवट करून अवघ्या दोन ते तीन दिवसांचा प्रवास करून भाविक जालना आणि संभाजीनगर येथे घरी पोहोचणार होते. येवला तालुक्यातील देशमाने येथे गोई नदीवर पुलाचं काम सुरू असल्याने रहदारी ही एकेरी सुरू होती. जालन्याहून लासलगाव येथे खतांच्या गोण्या घेऊन ट्रक एम एच त्रेचाळीस यू बत्तीस बत्तीस हा जात होता. देशमाने येथे पुलाच्या सुरू असलेल्या कामामुळे एकेरी वाहतूक सुरू होती. दरम्यान लासलगावच्या दिशेने जाणारा खतांचा ट्रक आणि नाशिकहून संभाजीनगरच्या दिशेने येणाऱ्या लक्झरी बस चालकाला पुढील एकेरी रहदारीचा अंदाज न आल्याने समोरून आलेल्या ट्रकला दुभाजकाजवळ कट मारत लक्झरी बस थेट शेजारील शेतात जाऊन अपघात झाला. येवला तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बहिर, पोलीस कर्मचारी सागर बनकर पाटील आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना मदत कार्य केलं. रुग्णवाहिकेद्वारे येवला उपजिल्हा रुग्णालयात जखमींना उपचारासाठी पाठवण्यात आलं. यात बसच्या पुढील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून ट्रकची देखील पुढील काही बाजूचं नुकसान झालंय. सुदैवाने पावसाने शेतजमीन ओली असल्याने बस शेतात जातात फसून राहिल्याने मोठा अनर्थ टळलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.